नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये तोंडाची चव वाढवणारी आणि चवीला मस्त तिखट चटपटीत लागणारी भरली मिरची करतोय. अशी भरली मिरची करून तुम्ही चपाती, भाकरी किंवा डाळ भाताबरोबरही खाऊ शकता. चला तर मग पाहूया भरली मिरची करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. मिरच्या लांबट आणि थोड्या जाडसर असाव्या, त्यामुळे मिरच्यांमध्ये खोबरं भरायला जागा भरपूर मिळते. पातळ सालीच्या मिरच्या घेतल्या तर मिरच्यांमध्ये भरलेलं सारण अगदी सहज बाहेर येतं. म्हणूनच मिरच्या हिरव्या, ताज्या आणि टवटवीत असाव्यात. सुकलेल्या किंवा मऊ पडलेल्या मिरच्यांमध्ये सारण नीट बसत नाही. भरली मिरची खूप झणझणीत होऊ नये म्हणून फार तिखट मिरच्या टाळाव्यात. अशा हलक्या तिखटाच्या मिरच्या चवीला खूप छान लागतात. भरली मिरची करण्यासाठी आपण सर्व मिरच्या देठ न काढता स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. या सर्व मिरच्यांना लांब अशी एक चीर द्यायची. मिरचीला चीर दिल्यावर मिरचीच्या आतील बिया अगदी हलक्या हाताने काढायच्या. आपण घेतलेल्या या सर्व मिरच्या चवीला कमी तिखट आहेत, त्यामुळे तुम्ही मिरच्यांमधील बिया काढण्याची स्टेप स्किपही करू शकता. भरली मिरची करण्यासाठी आपण अगदी ताजं आणि बारीक किसलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. बरं, जर तुम्हाला खोबरं असं बारीक किसता येत नसेल तर तुम्ही खोबरं मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर बारीक करून घेऊ शकता. धणे जिरे पावडर, चवीपुरतं मीठ, हळद आणि लिंबाचा रस. चिरून घेतलेल्या सर्व मिरच्यांना आतून थोडंसं मीठ लावायचं. मिरच्यांना मीठ लावल्यामुळे मिरच्यांचा कडकपणा थोडासा कमी होतो. मिठामुळे मिरचीचा रस बाहेर येतो आणि मिरच्या शिजताना पटकन मऊ होतात. बरं, मिरचीचा तिखटपणाही थोडा कमी होतो. थोडंसं मीठ चोळून ठेवल्यामुळे मिरच्यांच्या आत पोकळीत ओलसरपणा येतो आणि त्यामुळेच मिरच्यांमध्ये आपण भरलेलं सर्व सारण म्हणजेच ओलं खोबरं नीट चिकटून राहतं. बरं, आपण घेतलेल्या सर्व मिरच्यांना अगदी व्यवस्थित मीठ लावून झाल्यावर एक असं भांडं घ्यायचं. भांड्यात आपण किसून घेतलेलं सर्व ओलं खोबरं घ्यायचं आणि त्याचबरोबर हळद, धणे जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ. आपण मिरच्यांना आधीच मीठ लावलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडंसं कमी घालायचं आणि लिंबाचा रस. बरं, आता हे घेतलेलं सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. या सर्व साहित्यामध्ये आपण लिंबाचा रस घातल्यामुळे खोबरं जास्त वेळ टिकतं आणि त्याचबरोबर मिरचीला देखील मस्त आंबट चटकदार चव येते. आता हे मिक्स केलेलं सर्व साहित्य प्रत्येक मिरचीमध्ये अगदी व्यवस्थित घट्ट भरून घ्यायचं.
मिरच्यांमध्ये सारण भरून झाल्यावर मिरच्यांवर जास्तीचं जे खोबरं असतं ते काढायचं, कारण मिरच्या तळताना ते खोबरं पटकन करपतं. सणासुदीच्या दिवशी आपण गोडधोड थोडं जास्तच खातो, त्यामुळे जेवायची इच्छा निघून जाते. पण जर जेवणात अशा भरलेल्या मिरच्या असतील तर दोन घास आपण जास्त खातो. आता या भरलेल्या सर्व मिरच्या तेलामध्ये छान परतण्यासाठी तुम्ही तव्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा कढईचा सुद्धा वापर करू शकता. आता यावर लागेल तितकं तेल घालायचं आणि घातलेलं तेल तव्यावर अगदी व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तेल तव्यावर व्यवस्थित पसरवल्यामुळे प्रत्येक मिरचीला तेल लागतं आणि त्यामुळे मिरची व्यवस्थित भाजली जाते. जर मिरचीच्या एका बाजूला तेल लागलं आणि दुसरी बाजू जर कोरडीच राहिली तर अशा वेळेला काय होतं, आपल्या मिरचीतलं सारण तर करपतंच, पण मिरची पटकन फुगते आणि फुटते. आता अजिबात घाई न करता हलक्या हाताने सर्व मिरच्या अशा तव्यावर ठेवायच्या. तव्यावर तेल पसरवल्यामुळे मिरचीतील सारण अगदी व्यवस्थित सोनेरी रंगात भाजलं जातं आणि त्यामुळेच मिरचीला सुगंधही सुंदर येतो. बरं, या मिरच्या परतताना गॅसची फ्लेम मीडियम किंवा त्यापेक्षा थोडी कमी करायची आणि झाकण ठेवून मिरच्या छान शिजवायच्या. तुम्ही म्हणाल झाकण किती वेळ ठेवायचं? ठेवलेल्या झाकणाला पाणी सुटल्यावर झाकण काढायचं आणि मध्ये मध्ये मिरच्या पलटायच्या, जेणेकरून मिरच्यांमधील सारण करपणार नाही. सर्व मिरच्या अशा पलटून घ्यायच्या आणि पुन्हा झाकण ठेवून त्या अशा शिजवून घ्यायच्या. मध्ये मध्ये मिरच्या पलटल्यामुळे मिरच्यांमधील सारण करपत नाही आणि त्याचबरोबर मिरच्या सर्व बाजूंनी अगदी व्यवस्थित शिजतात. बरं, आपल्या मिरच्या छान परतून झाल्यावर त्या तव्याच्या एका बाजूला अशा काढून ठेवायच्या. त्यामुळे काय होतं, मिरच्यांमधील जास्तीचं तेल निघून जातं. आपण मिरच्या थोड्या कमीच घेतल्या आहेत. तुम्ही यापेक्षा जास्त मिरच्या भरणार असाल तर काय करायचं, मिरच्या अशा बाजूला करून झाल्यावर तव्यावरचं करपलेलं खोबरं काढून घ्यायचं आणि उरलेल्या तेलात बाकी सर्व मिरच्या शिजवून घ्यायच्या. अशा भरल्या मिरच्या पाच ते सहा दिवस अगदी सहज टिकतात. तुम्ही या व्यतिरिक्त इतर कोणत्या पद्धतीने जर भरली मिरची करत असाल तर तुमची भरली मिरची करण्याची पद्धत कमेंटमध्ये मला नक्की शेअर करा. वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि बेलचं बटनही दाबा. प्रत्येक नवीन रेसिपीला हाईप करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.